नमस्कार मित्रांनो, मी किशोर महाले. मित्रांनो, आज जेव्हा परळी येथे कृषी प्रदर्शन होतं त्यावेळेस मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी फायनली नमो शेतकरीचा चौथा हप्ता हा वितरित केलेला आहे आणि त्याचे पैसे हे सर्व शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये क्रेडिट व्हायला सुरुवातही झाली असेल आणि ज्यांच्या अकाउंटमध्ये क्रेडिट झाले नसतील तर उद्या सकाळपर्यंत त्यांच्या अकाउंटमध्ये हे नमो शेतकरीचे पैसे क्रेडिट होतील. चला तर पाहूया लाईव्ह भाषण.
त्याने दोन महत्वाचे कार्यक्रम माननीय मुख्यमंत्र्यांच्या हाताने आणि शिवराजजींच्या हाताने होत आहेत. पहिला कार्यक्रम म्हणजे आपल्या राज्याने ठरवलं, देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी दरवर्षी आमच्या शेतकऱ्याला सहा हजार रुपये शेतकरी सन्मान निधी देतात, तर महाराष्ट्र देखील नमो कृषी सन्मान योजनेच्या अंतर्गत सहा हजार रुपये देईल आणि त्याचा चौथा हप्ता आज या परळीमध्ये मुख्यमंत्री महोदयांच्या हाताने थेट आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये चाललाय.
उपस्थित सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण नमो किसान महासन्मान योजनेचा चौथा हप्ता ऑनलाईन रिमोट कळ दाबून वितरित करावा. सहर्ष आमंत्रित करते माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय कृषी मंत्री केंद्र सरकार शिवराज सिंह चौहान साहेब.
तर तुम्ही पाहू शकता इथे हप्त्याचं वितरण होत आहे कृषी मंत्रींच्या हस्ते. तर इथे बटन दाबून नव्वद लाख अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे छप्पन एवढ्या शेतकऱ्यांना ही रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेली आहे. महत्वपूर्ण हा व्हिडिओ होता, आपल्या शेतकऱ्यांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.